महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना स्वतंत्र कृती समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातून प्रमुख चौऱ्याहत्तर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईतील आझाद मैदानामध्ये बारा ऑगस्ट रोजी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता बांधकाम कामगारांच्या प्रमुख मागण्या घेऊन शिष्टमंडळाचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्यासोबत बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली आहे ज्यामध्ये कामगार मंत्र्यांनी प्रत्येक महिन्याला मिटिंग लावण्याचे आश्वासन शिष्टमंडळाला दिले सोबतच कामगारांच्या मागण्या पूर्ण करण्याचे प्रयत्न करू असं सुद्धा कामगार मंत्र्यांनी सांगितलं माझे नाव ज्ञानेश्वर सूर्यकांत देशमुख मी माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यातून आलोय तर आज पूर्ण महाराष्ट्रातून येथे चौऱ्याहत्तर संघटनेचे विविध प्रतिनिधी आलेते प्रत्येक कामगार एक आशा घेऊन आला की आज बारा ऑगस्ट बारा ऑगस्टच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्र राज्यातून येथे एक मोर्चाचं आंदोलन आपण करू आणि आपल्याला न्याय भेटेल या अपेक्षेनं भरपूर लोकांनी तर आज हजेरी लावली पावसाचा दिवस असून कोणी ट्रेनने कोणी ने प्रश्न भरपूर आले तरी पण येथे हजेरी लावली जसं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपल्या भारताला स्वातंत्र्य भेटलं आणि सोळा ऑगस्ट एकोणीसशे ला अण्णाभाऊ साठेनं याच मैदानावर याच आझाद मैदानावर की एक घोषणा दिली होती की हे आझादी जुटी हे जे देश की जनता भूकी आहे त्याच पद्धतीनं आज महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांचा हाल चालू येतं हे योजना तर भरपूर आहेत या मंडळाकडं सगळ्यात महाराष्ट्रातलं सगळ्यात श्रीमंत मंडळ हे बांधकाम कामगार मंडळ सगळ्यात श्रीमंत मंडळ याच्या शाखा प्रत्येक तालुक्यात आहेत प्रत्येक जिल्ह्यात आहेत अशा कोणत्याही मंडळाच्या शाखा नाहीत कोणत्याही मंडळाकडे एवढं कारभार कुठलाही एवढा व्यवस्थित चालत नाही एवढा या मंडळाकडे पैसा आहे पण या पैशाचा पूर्णपणे दुर् दुरुपयोग दुरु, दुरु होतोय तर हा थांबला पाहिजे म्हणून आज आमचं शिष्टमंडळ मंदल, कामगार मंत्र्यांना जाऊन भेटलं त्यांना आम्ही सविस्तर आमच्या ज्या मागण्या त्या सांगितल्या कामगार मंत्री मंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही फक्त आम्हाला एक पत्र व्यवहार करा आम्ही तुमची प्रत्येक महिन्याला मिटिंग लाव जो आ, कामगार मंत्री किंवा सचिव प्रधान सचिव आणि कामगार संघटना प्रतिनिधी कामगार यांचा जो दुवा जो समन्वयक आहे त्याची पण आपण स्थापना करू आणि लवकर तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू माझं नाव सागर रामभाऊ तायडे मी अध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्य बांधकाम स्वातंत्र्य कृती समिती आमच्या मागण्या आहेत की सरकारने आमच्यासाठी जे कल्याणकारी बोर्ड बनवलं तर ते कामगाराच्या कल्याणसाठी असलं पाहिजे पण कामगाराच्या कल्याण कायदा असून सुद्धा योजना असून सुद्धा कामगारांना भांडे वाटप पेटी वाटप केल्या जाते त्या भांडे वाटप पेटी पेटी वाटप मध्ये अधिकारी कर्मचारी दलाल हे लोक कमिशन खातात ते बंद झालं पाहिजे कारण केंद्र सरकारचा कायदा आहे सुप्रीम कोर्टचा आदेश आहे की कामगारांना भेटवस्तू देऊ नका रोख रक्कम द्या मोदी साहेबांनी दोन हजार चौदा आल्यानंतर देशामध्ये हे सांगलं की भेटवस्तू देऊ नये रोख रक्कम त्या खात्यावर जमा झाली पाहिजे कामगाराच्या त्या कायद्यानुसार कामगारांना कल्याणकारी योजनेचा लाभ भेटत असेल तर त्या कामगारांना ते पैसे भेटले तर तो कुटुंबामध्ये त्याच्या गरजा पूर्ण करू शकतो पण हे जे भांडे बाहेर गेले तर तीन हजाराचे भांडे ते आता बारा हजाराला विकल्या जातात त्याची किंमत काहीच कामाने ते घरात नुसतं पडून राहतात ते, ते घरात शोभा देण्याची वस्तू नाहीये तोच जर पैसा जर कामगाराच्या खात्यात आला तर मुलांच्या शिक्षणासाठी आई वडिलांच्या दवाखान्यासाठी बायकोच्या बाळापणासाठी किंवा अनेक गोष्टीसाठी वापरू शकतो ते होत नाही म्हणून आम्ही तो एक प्रश्न तो लावून धरला तिसरी दुसरी एक घटना आहे की बा आपल्याला कामगार कायद्यानुसार ट्रेड युनियननुसार ज्या ट्रेड युनियन नोंदणीकृत आहेत त्या का नोंदणीकृत कामगाराच्या प्रतिनिधींना सोबत घेऊन कामगारांच्या समस्या सोडवल्या पाहिजे त्यांची नाव नोंदणी झाली पाहिजे त्यांचे जे आर्थिक लाभ देण्याचे जे काही योजना असेल त्या योजनेतल्या ज्या काय अडचणी असतील ते कामगार प्रतिनिधींना सोबत घेऊन सोडवल्या पाहिजे असा कायदा असून हे कल्याणकारी बोर्ड बरेच दिवसापासून त्या कल्याणकारी बोर्डवर कामगार प्रतिनिधी नाही मालक प्रतिनिधी नाही तर आमची मागणी आहे की कायद्यानुसार एक तर कामगार प्रतिनिधी घेण्यात यावे आणि कुठल्याही जिल्ह्यामुळे कुठल्याही तार तालुक्यामध्ये कुठल्याही कामगाराचे प्रश्न असेल तर कामगार, कामगार संघटनेच्या प्रतिनिधीला सोबत घेऊन तो प्रश्न सुटला पाहिजे चर्चा करून मार्ग निघायला पाहिजे कायद्याच्या ज्या यो चौकटीमध्ये ज्या योजना आहेत त्याचा लाभ भेटला पाहिजे तो होत नाही म्हणून आम्ही हा जन का... कामगार जन आक्रोश मोर्चा आज आयोजित केला होता आम्ही दोन हजार चोवीस पासून कंटिन्यू या पत्रेवर करतो की आम्हाला या समस्यासाठी आम्हाला वेळ देण्यात यावी तारीख देण्याची पण कामगार आयुक्ताकडून किंवा प्रधान सचिवाकडून मुख्य सचिवाकडून आम्हाला वेळ दिला जात नाही व्यक्तिगत चर्चा करायला बोला जाते तिथे चाय बिस्किट भेटते पण प्रश्न लेखी होत नाही त्यामुळे त्याची नोंद होत नाही त्यामुळे आमच्याकडे जे कामगार संघटनेच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर संघटना आहेत त्या संघटनेचे पदरी एकत्र होऊन सर्व नोंदणीकृत संघटना आहेत त्यांच्या वतीनं आम्ही हे जन कामगार जन आंदोलन आज पुकारलं होतं आणि आज आमचे शिष्टमंडळ जाऊन कामगार मंत्र्याला भेटलं आणि त्याने सांगितलं की आपण याच्यावर चर्चा करू पुढच्या पंधरा दिवसामध्ये चर्चा करून आपण मीटिंग बोलाव प्रियांका सिंह स्टार महाराष्ट्र न्यूज मुंबई